सुख शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना व प्रतिमेस पंचांग प्रणाम. आज विष्णुनगर दिघा या ठिकाणी दिवंगत उपासक लहुजी कोंडीबा सहजराव यांचा पंधरा दोन दोन हजार सोळा रोजी दुःख निधन झालेलं आहे आणि आज तीस किती वार नववा स्मृती दिन त्यांच्या निवासस्थानी त्यांच्या कुटुंबा त्यांच्या घरामध्ये आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमात उपस्थित उपासक उपासिका बालक बालिका बौद्धाचार्य सामनेर तुम्हा सर्वांच्या परी मंगल कामना व्यक्त करून विधीला सुरुवात करत आहोत. सर्वांनी माझ्या पाठी बोलायचं आहे. नमामि धम्मं नमामि संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते. द्वारतयेन खमतो मे भन्ते. द्वितीयं वंदामि भन्ते. द्वारतयेन कत सबं भन्ते. त्रिशरणेन साद्धि पंचशील धम्मं याचामि. अनुग्रह कत्वा शील देथ मे भन्ते. द्वितीयंपि तृतीयंपि अहं भन्ते त्रिशरणेन साद्धि पंचशील धम्मं याचामि. अनुग्रह शीलं देथ मे भन्ते. यमं वदामि तव देथ. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो.
कथाय शुद्ध चेतसा चिरं तिष्ठन्तु सद्धम्मो लोको होन्तु. इमाय संघपूजाय कथाय शुद्ध चेतसा चिरं तिष्ठन्तु सद्धम्मो लोको होन्तु सुखी सदा.
नो
यातीनं होतो यातियो इदं नो यातीनं होतो सुखिता होन्तु.
यातियो इदिन्नो यातिनं उन्नमे उदकं यथा निन्नं पवतति एवमेव
उदकं वट्ठ यथा निन्नं पवतति एवमेव इतो दिनं पेतानं उपकम्पति यथा परिपूरयन्तो सागरं एवमेव
इतो दिनं पेतानं उपकम्पति परिपूरयतु सागरम् एवमेव इतो दिनं पेतानं
इतो दिनं पेतानं शीतं पतितं तुय्यं खिप्पमेव समिज्जतो सबे पुरन्तो चित्तसङ्कप्पा छन्दो पन्नारसो यथा अनिच्चवत्त संखारा उपादवय्य धम्मिनो उपजित्वा निरुजन्ति तेषां उपसमो सुखो. साधु.
साधु साधु साधु.
फुल घ्या, फुल द्या, द्या. माझ्या पाठी बोलायचं आहे. कालानं
कालगत्तानं भिक्खु संघस्स देम देम
भिक्खू संघस्स देम देम देम
देम.
भवतु रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुधम्मानुसंघानुभावेन सदा सुखी भवन्तु ते.
साधु साधु साधु.
नमो.
तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो
सम्मा सम्बुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. माझ्या पाठी बोलायचं आहे. विपत्ती पटिविहाय
विपत्ती परिहाय
सब संपत्ती
सर्व संपत्ती सिद्धिया
सिद्धिया सब रोगा विनाशाय
सर्वरोगा विनाशाय
भवे दीर्घायु
भवे दीर्घायु दायक
दायक सब दुःख विनाशाय
सर्व दुःख विनाशाय
भवे निब्बान
भवे निब्बान संतिके भन्ते
संतिके भन्ते अनुग्रहं कृत्वा दुःखं सब मंगल
अनुग्रहं कृत्वा सर्वमंगल द्वितीयंपि तृतीयंपि विपत्ती
द्वितीयंपि तृतीयंपि विपत्ती पटिविहाय
परिहाय
सब संपत्ती भवे दीर्घायु दायक
भवे दीर्घायु दायक
सब दुःख
सर्व दुःख
विनाशाय
विनाशाय
भवे निब्बान
भवे निब्बान संतिके भन्ते
संतिके भन्ते अनुग्रहं कृत्वा
अनुग्रहं कृत्वा परितं दुःखं मंगलं.
परितं दुःखं मंगलं. भंतेजी, आज आम्ही आमच्या परिवारातील ज्येष्ठ उपासक
भन्तेजी, आज आम्ही आमच्या परिवारातील ज्येष्ठ उपासक
लहुजी
लहुजी कोंडीबा सहजराव यांच्या नवव्या स्मृतिदिनानिमित्त त्यांचे चार महाभूत शांत राहण्याकरिता आणि आम्ही सहजराव परिवार
सहजराव यांच्या नवव्या स्मृती दिनानिमित्त त्यांचे चार महाभूत शांत राहण्याकरिता आणि आम्ही सहजराव परिवार आमच्या परिवारातील आमच्या घरातील सर्व विघ्नाच्या नाशासाठी
आमच्या परिवारातील आमच्या घरातील सर्व विघ्नाच्या नाशासाठी, सर्व दुःख नाशासाठी,
सर्व रोग नाशासाठी
सर्व रोग नाशासाठी,
सर्व भय नाशासाठी
सर्व भय नाशासाठी,
सर्व संपत्तीच्या लाभासाठी
सर्व संपत्तीच्या लाभासाठी
आणि देवता सधम्मं निराजसा सुनन्तु सग्गमोक्खदं धम्म श्रवण कालो अयं भदन्ता।
सद्धम्मं
धम्म श्रवण कालो अयं भदन्ता। ए संता संत चित्ता ति शरणं शरणं एतं लोकन्तरेव बाबरं कनकराजे तो सुमाग सबेसु चक्रवालेसु यक्खा देवा च ब्रह्मणो यंगमेहि कत्तं पुर्यं सब संपत्ति साधकं समादरहिता होन्तु आरखासु विशेषतो शासन च लोको च वृद्धो भवतु सर्वदा शासनपि च लोको च देवा रक्षन्तु सर्वदा सदिं सुखी होन्तु सब्बे परिवारे अन्तनो अनिघा सुमना होन्तु सह सब्बे हियतिभि राजतो वा चोरतो वा पिशाचतो वा खानुकतो वा कनकटतो वा नखत्ततो वा जनपदरोगतो वा असधम्मतो वा असदिट्ठितो वा असपुरिसतो वा चण्डहत्त वनिगोन कुकर अहि विच्छिका मणिसप्प दिप्पी अच्छतरस सुकर महिष यक्ख रक्क सादिहि नाना उपद्रवतो वा सब्बे अरक अंगहंतो। सत्या सुखी होन्तु सब्बे होन्तु च खेमिनो सबे भद्राणि पसन्ति मा गच्छि दुःखमागमा निवाय निवन्तलिके सबेव भूता सुमना भवन्तु अथोपि सकस्त सुनन्तु भाषितं तस्माहि भूता निसामेत्त सब्बे मेतं दिवा च रत्तो च अरन्तीय बल्ली तस्माहिने रक्षन्त अपमत्ता। साधु साधु साधु। बुद्धं नमामि। धम्मं नमामि। संघं नमामि.
संघं नमामि.
बुद्धातीताच एच बुद्ध नागता पचोपन्नाच ये बुद्ध अहं वंदामि सर्वदा बुद्धं नमामि. एच धम्मातीताच एच धम्मा नागता पचोपन्नाच ये धम्मा अहं वंदामि सर्वदा धम्मं नमामि. एस संघातीताच एच संघा अनागता पचोपन्नाच ये संघा अहं वंदामि सर्वदा संघं नमामि. बुद्ध म्हणतात अनिच्च वत्त संखारा उपादवय्य धम्मिनो उपाजित्वा निरोजंती तेसा. बुद्ध म्हणतात जन्म आहे तिथे मृत्यू नक्कीच आहे. आणि आणि त्यांचा नववा स्मृती दिन आपण साजरा करत आहोत. आनंदाची गोष्ट आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे की या जगामध्ये देव नाही. बुद्धांनी सुद्धा बुद्धांनी सांगितलं आहे की जगामध्ये देव नाही आणि बाबासाहेबांनी आपल्याला बावीस प्रतिज्ञामधून सांगितलेलं आहे की जगामध्ये देव नाही. एक बाजू सांगतात की देव आहे, तर देव जे दिलं ते जगात कोणीच देणार नाही. म्हणून आई वडिलाचे उपकार कोणी फेडू शकत नाही. आज आपण हे कार्यक्रम करत आहोत, स्मृती दिन आहे, जलदान विधी आहे, हे तर आपण त्यांना अनुमोदन देत आहोत की तुम्ही जे काम केलेलं आहे खूप चांगलं काम केलेलं आहे. तुमच्या असतो असतो काय आपण जग बघितलं नसतं. म्हणून म्हणून जगामध्ये आई आणि वडील याच्यापेक्षा देव मोठं कोणतंच नाही. म्हणून असे स्मृती दिन आहे. असे या स्मृती दिन आहे, जलदान विधी आहे, आपण सर्वांनी साजरी करायचे आहे. आईबाबाची आपण कुठल्याच प्रकारे कुठल्याही प्रकारे किंमत चुकू शकत नाही, पण त्यांच्या स्मृती दिनानिमित्त, त्यांच्या जलदान विधीनिमित्त त्यांनी केलेल्या कार्याला वाहवा म्हणजे अनुवादन दिले हे प्रत्येकाचंच काम आहे. बाप तो बाप होता है, माँ तो माँ होती है. बापाचे उपकार काय आपण फेडू शकू? आईचे बापाचे उपकार फेडू शकत नाही. आई आणि बाबा, आई मुलांना खांद्यावर, आई मुलांना काखेत घेऊन फिरवते, आई लहानचं मोठं करतं, आई मुलांना घास भरून शिकवते, कपडे घालणं शिकवते, बोलणं शिकवते, मामा म्हणणं शिकवते, काका म्हणणं शिकवते, आई म्हणणं शिकवते. आणि बाबा बाकी तेवढं तर शिकवत नाही, पण बाबा काकीत न घेता बाबा आपल्या मुलाला डोक्यावर घेतात. कशावर घेतात? खांद्यावर घेतात. याचा मतलब काय आहे? याचा मतलब काय आहे की बेटा मी कमी जग पाहिलाय, माझ्यापेक्षा तू मोठं जग पाहावं, म्हणून माझ्या नजरपेक्षा तू मोठी नजर तुझी तेज व्हावं, मोठं जग पाहावं, यासाठी बाबा आपल्या खांद्यावर घेते. प्रत्येक बापाला असं वाटते की माझा मुलगा माझ्यापेक्षा सव्वाशेर निघावा. वाटते ना सर्वांना? प्रत्येक आई आई बापांना वाटते की माझा मुलगा खूप मोठा व्हावं, मी जरी मी जरी काही शिकलो नाही तरी माझा मुलगा शिकावा. आणि अशाच प्रकारे आपल्या धर्मामध्ये तेच चालू आहे. आपल्या समाजामध्ये मी जरी नाही शिकलो पण माझा मुलगा, बाप जरी नाही शिकला पण मुलाला वकील बनवलं, डॉक्टर बनवलं, इंजिनियर बनवलं, म्हणून असे बापाची भूमिका कोणीच घेऊ शकत नाही. म्हणून आई वडिलांचा उपकाराची फेड काही ना काही प्रकारे स्मृतिदिनानिमित्त म्हणा, जलदान विधीनिमित्त म्हणा, चार माणसं आपल्या घरी बोलावून आपण आई वडिलांची या प्रकारे तरी उपकाराची फेड केली पाहिजे आणि आपल्या आई वडिलांनी मार्ग दाखवला त्या मार्गाने आपण चाललं पाहिजे. नक्कीच मंगल झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो आणि इथं थांबतो. सर्वांचे कल्याण हो, सर्वांचे मंगल हो, मंगल हो, सुखी हो. दोन मिनिट लहुजी बाबा यांनी चिवरदान होत आहे. सर्वांनी माझ्या पाठी बोलायचं आहे. इदं चिवरं दानं द्रव्य दानं अष्टपुरस्कार दानं अल्पहार दानं बुद्ध पमुकस्स
इदं चीवरं दानं द्रव्य दानं अष्टपुरस्कार दानं अल्पहार दानं बुद्ध पमुखस्स भिक्खु संघस्स देम
भिक्खू संघस्स देम द्वितीयंपि तृतीयंपि इदं चिवरं दानं द्रव्य दानं अष्टपुरस्कार दानं अल्पहार दानं बुद्ध पमुकस्स भिक्खू संघस्स देम देम देम.
द्वितीयंपि तृतीयंपि इदं चीवरं दानं द्रव्य दानं अष्टपुरस्कार दानं अल्पहार दानं बुद्ध पमुखस्स भिक्खु संघस्स देम देम
हात जोडा, खाली बसा, हात जोडा, हात जोडा, सरळ बस, हात जोडा. दुःखपत्ताच निदुःखा भयपत्ताच निभया शोकपत्ताच निस्सको हन्तो सब्बेम्पि पानिनो एतावता चम्मेहि पुय्यन्तं सब्ब पुण्यतं सब बुद्धान धम्मानुभावेन दानं ददन्तो सद्दाय शीलं रक्षन्तो सब्बदा भावना भीतावन्तो गच्छन्तो देवता गता सबे बुद्धा बलपत्ता पच्चकाना सयं बलं अहर्ताना च तेजेन रक्षं बद्धामि सबसो आकाशटाच भूमट्टं देवानागा महिन्दिका पुय्यं तं अनुमोदित्वा चीरं रक्षन्तु बुद्धशासनम्. आकाशटाच भूमट्टा देवानागा महिन्दिका पुय्यं तं अनुमोदित्वा चीरं रक्षन्तु धम्मदेशनम्. आकाशटाच भूमट्टा देवानागा महिन्दिका पुय्यं तं अनुमोदित्वा चीरं रक्षन्तु तं परन्ति साबतियो विवाजन्तु सब्बरोगो विनसतु माते भवन्तवन्तरायो सुखी दीघायुको भव. सहजराव सहजराव तुम्हा सर्वांच्या तुमच्या घरातील तुमच्या परिवारातील सर्व विघ्नांचा नाश हो, सर्व दुःखाचा नाश हो, सर्व रोगांचा नाश हो, सर्व भयाचा नाश हो, सर्वांना दीर्घायुष्याचा धनदौलतचा लाभ हो. तुम्हा सर्वांच्या इच्छा आकांक्षा पौर्णिमेच्या शीतल चंद्राप्रमाणे पूर्ण हो. बुद्ध बलाने, धम्म बलाने, संघ बलाने सहजराव परिवार तुमचे कल्याण हो, मंगल हो, मंगल हो, मंगल हो, सुखी हो. बाबांना अनिच्च वत्त संखारा उपादवय्य धम्मिनो उपाजित्वा निरुजन्ति तेसं समो सुखो. समर्थ शरणं गय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन
होतु मे जय मङ्गलम्.
अयं धम्मो मे एतेन सज्जवजेन
होतु मे जय मङ्गलम्.
नाथि मे एतेन होतु मे जय मंगलम. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो बुद्धाय, जय भीम. आजचा स्मृती दिन कार्यक्रम संपन्न झाला असे मी जाहीर करतो. सर्वांचे कल्याण हो, सर्वांचं मंगल हो, सुखी हो, सुखी हो, सुखी हो.
साधु साधु.